आता इथे लेस कमी होती, या लेस दोन भाग केलेले आहे मी, एक भाग एका बाहीला आणि दुसरा एका बाहीला. तर काय करायचं, जी आपली बाही आहे तयार केलेली आपण, तर हिला फोल्ड करायचे, हिचा मध्यभाग काढायचा. इथे मध्यभाग काढून घेतला. आता या लेसचा सुद्धा आपल्याला मध्यभाग काढून घ्यायचा आहे. मध्यभागावरती मार्क करायचं आणि हे मार्क आपल्याला ह्या मार्कवरती ठेवायचे, हे वालं, आणि इथून आपल्याला शिवण्याला सुरुवात करायची. आता इथून इथून शिलाई घ्यायची अशी, या ठिकाणी असं फोल्ड करायचं आहे, इथून असं फोल्ड करायचं, परत इकडं फोल्ड करत शिलाई मारून घ्यायची. आता इथपर्यंत मी शिलाई मारून घेतली आहे. आता याला हा जो भाग आहे वरचा लेसचा, याला असं दुमड द्यायची आतल्या बाजूने आणि बरोबर अशी शिलाई मारून घ्यायची, सरळ पूर्ण शिलाई मारून घ्यायची जिथपर्यंत लेस आहे तिथपर्यंत. आणि बघू शकता इथं लेस लावून तयार झालेली आहे. तर आपली लेस वेस्ट न जाता छोटीशी का होईना आपली जिथपर्यंत आपला दंड गेले तिथपर्यंत आपली लेस ही पुरेशी होऊन जाते. तर लेस वेगळी काढून घ्यायची आणि अशा पद्धतीने लावायची.